या अशुभ वेळेमध्ये तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू नका, कारण हा भद्रकाळ आहे आणि या भद्रकालामध्ये आपल्या भावाला राखी बांधू नका. जर या काळामध्ये आपल्या भावाला राखी बांधली तर आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये म्हणजेच त्याला दीर्घायुष्य किंवा सुख मिळण्याऐवजी त्याच्यासमोर अनेक अडचणी, दुःख किंवा संकट येऊ शकते आणि त्याला त्या संकटांचा सामना करावा लागतो. आता यावर्षी जी काही रक्षाबंधन आहे तर रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ आहे. आता आपण आपल्या भावाला राखी बांधणार आहे. राखी आपण कशासाठी बांधतो किंवा का बांधतो, तर राखी म्हणजे रक्षासूत्र असतं आणि हे रक्षासूत्र आपण आपल्या भावाला हे शुभ वेळेवरच बांधायचं आहे. म्हणजे भद्रकाळामध्ये जी राखी आहे ती आपल्या भावाला बांधायची नाही. मग आता याच्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे आणि कोणत्या वेळेमध्ये यावर्षी आपल्याला राखी बांधायची आहे किंवा तो जो काही वेळ आहे तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता रक्षाबंधन 19 ऑगस्टला म्हणजेच सोमवारी आहे. रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा. आता राखी ही आपण आपल्या भावाला बांधतो, भावाच्या मनगटावर बांधतो आणि ती बांधताना शुभ मुहूर्त असायलाच पाहिजे. का तर रक्षाबंधन हा एक बहीण आणि भावाच्या एक नात्याचा, त्यांच्या प्रेमाचा एक दिवस आहे आणि वर्षभरातून हा जो काही सण येतो तो म्हणजेच बहीण प्रेमानं आपल्या भावाला ओवाळते, त्याच्या मनगटावर राखी बांधते, त्याला गोडधोड खाऊ घालते आणि ती त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. आणि मग याच्यानंतर भाऊ बहिणीचा आशीर्वाद घेऊन बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो. म्हणजे बहिणीचं जे काही संरक्षण करायचं आहे तर त्या संरक्षण करण्याची जबाबदारी घेतो आणि संरक्षण देण्याची जबाबदारीसुद्धा पार पाडतो आणि तसं तिला वचन देखील देतो. मग आपण या कालामध्ये आपल्या भावाचं औक्षण करतो आणि म्हणून भावाचं औक्षण करताना, भावाच्या संरक्षणासाठी रक्षासूत्र बांधताना, त्याच्या हातावर राखी बांधताना तर तो जो मुहूर्त आहे, ती जी वेळ आहे ती आपल्याला शुभच असायला हवी, तरच आपल्याला आपल्या भावाची आयुष्यभरासाठी साथ मिळेल. तर आता बघा, काही जण म्हणतात की रक्षाबंधन हे 18ला आहे का 19ला आहे, तर रक्षाबंधन हे 19 ऑगस्टलाच म्हणजे सोमवारी आहे. मग याच्यासाठी शुभ वेळ कोणती आहे, तर बघा, दुपारी 1 वाजून 30 मिनिटांपासून शुभ मुहूर्त सुरू होणार आहे. म्हणजे सोमवारी 19 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होईल आणि जवळपास रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. आता याशिवाय या काळामध्ये प्रदोष काळसुद्धा आहे. म्हणजेच काय, प्रदोष काळामध्ये म्हणजेच संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत राखी बांधण्याचा जो काही वेळ आहे किंवा जे काही टायमिंग आहे तर ते चांगलं आहे. म्हणजे काय, आपण दुपारी 1:30 वाजल्यापासून रात्री जवळपास आपण 9:15पर्यंत आपल्या भावाला राखी बांधू शकतो. म्हणजेच भद्रकाळ कोणता आहे, तर त्या काळामध्ये का राखी बांधायची नाही, तर बघा, रक्षाबंधनाला भद्रा काळ हा पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो आणि त्यामुळे अशुभ मुहूर्तावर आपल्या भावाला राखी बांधायची नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्टला सोमवारी पहाटे जवळपास 5 वाजून 53 मिनिटांनी भद्राकाळ हा सुरू होतो आणि तो दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत आहे आणि म्हणून ही वेळ आपण रक्षाबंधनासाठी टाळायची आहे आणि या वेळेनंतरच आपण आपल्या भावाला राखी बांधायची आहे. आता रक्षा बांधणं किंवा रक्षासूत्र बांधणं म्हणजेच तुम्हाला सांगितलं आहे की जी काही शुभ वेळ आहे तर या शुभ वेळेमध्ये तुम्ही बांधू शकता. शक्यतो संध्याकाळी जो प्रदोष समय आहे या प्रदोषा समयामध्ये तुम्ही राखी बांधा, म्हणजे भावाचं जे काही दीर्घायुष्य असेल तर किंवा त्याच्या ज्या समस्या असतील तर त्या समस्या उरणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.